Sarangkheda Yatra, परंपरा, आनंद आणि आकर्षणांचा संगम. Sarangkheda Yatra म्हटली की डोळ्यासमोर सर्वप्रथम Chetak Festival उभा राहतो, जिथे विविध जातीचे घोडे पाहायला मिळतात. मात्र या यात्रेचे स्वरूप केवळ घोड्यांच्या बाजारापुरता मर्यादित नाही. इथे अनेक गोष्टींच्या विशेष आकर्षण असतं, ज्या यात्रेला आणखी समृद्ध करतात. गुडसेव आणि खरेदीचे माहेरघर. सारंगखेडा यात्रेत Gud Sev हा खास पदार्थ आहे, जो प्रत्येक घरात नेण्याचा मोह लोकांना होतो. याशिवाय यात्रा परिसरात असंख्य दुकानं सज्ज असतात, जिथे 10 रुपयांपासून ते 100 रुपयांपर्यंतच्या वस्तू सहज उपलब्ध असतात. या दुकानात स्टीलचे भांडी, किचनसाठी लागणारी कटलरी आणि घरगुती उपयोगाच्या वस्तूंच्या मोठा वैविध्य पाहायला मिळतं. मुलांसाठी खास आकर्षण. लहानग्यांसाठी खेळण्यांच्या दुकानांनी यात्रेत रंगत आणली आहे. स्वस्त आणि आकर्षक खेळणी पालकांसाठी खरेदीचे मुख्य कारण ठरतात.
याशिवाय झोपाळे, वेगवेगळ्या प्रकारचे राईड्स आणि साहसी खेळ मुलांच्या आनंदात भर घालतात.
Sarangkheda Yatra म्हणजे फक्त खरेदी नव्हे, तर कुटुंबांसाठी आनंदाचा ठेवा. येथे खाद्यपदार्थांचे स्टॉल, झोपाळे आणि इतर मनोरंजनाच्या गोष्टींचा मनमुराद आनंद घेता येतो. सारंगखेडा यात्रेच्या या खास क्षणांची झलक NDT न्यूजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. फक्त घोड्यांचा बाजार नाही, तर संपूर्ण कुटुंबासाठी या आकर्षक यात्रेचा आनंद घ्या. Bureau report, NDT news.